त्यांचं ते, ते, ते स्थानिक संपूर्णपणाने प्रश्न आहे आणि त्याच्यातून योग्य तो मार्ग आमचे नेते मंडळी जे आहेत शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि हे साहे, सगळेजण मार्ग काढतील असं मला वाटतं आणि बच्चू कडू एक मला असं फायर ब्रँड नेते आहेत ते जे आहेत ते आणि त्यामुळे त्यांनी काहीतरी विचार करून निर्णय घेतला असेल परंतु

हा एक फक्त आठ ते दहा दिवसाचा विषय आहे त्यामुळे योग्य त्या वेळेला ना सगळी नावं जाहीर होतील शेवटी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे कोणी स्वतःला जे काय समजलं आहे त्यानुसार ते आहेत त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे ते जे आहे ते पण त्यांच्या पक्षाचे श्रेष्ठी किंवा वरिष्ठ त्यांच्या प्रचाराला कुठे गेलेत असं अजून तर आपल्याला दिसलेलं नाही आहे त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला सगळ्या वाहिन्यांना वर खूप प्रेम असल्यामुळे तो प्रचार वगैरे सारखा दिसतो आहे त्याच्यामध्ये पण म्हणूनच मी आजची पत्रकार परिषद माझी विनंती आहे तुम्हाला की हे एक एक विषय जर का त्या भागात तिथल्या लोकांनी प्रतिनिधींनी कवर केले तर लोकांनाही कळेल कुठे कमी जास्त असेल तर सरकार त्याच्यामध्ये दुरुस्ती करेल चांगले जे चालले असतील त्याच्यातून लोकांची पण उमेद वाढेल त्या दृष्टीने थोडंसं आपण त्याच्यावरती तुमचं वरिष्ठांचं जे आहेत त्यांचे पण तुमची ब तुमच्यावर बंधन आहे त्याची मला जाणीव आहे परंतु मी सगळ्या चॅनेलच्या चीफना पण विनंती करते की तुमच्या मतदानाच्या याच्यापैकी संपूर्ण बातम्यांच्यापैकी निदान पंचवीस टक्के तीस टक्के चाळीस टक्के तरी बातम्या या विकासात्मक कामं झाली का नाही झाली जे काय असेल ते ती तपशिलासह मांडली तर जरा अजेंडा निवडणुकीचा आपला अधिक चांगला होईल नाही तर मग कोविड काळात जसं झालं होतं की जो कोविडचा पेशंट असायचा तो पहिलं ठरवायचा की वाहिन्या बघणं बंद करा हे तरी चांगलं आहे का ज्या पत्रकारांना कोविड झाले होते त्यांनी पण अनेकांनी लिहिलं आहे स्वतःच्या पोस्टमध्ये की मी टी व्ही बघायचा बंद केला होता तर थोडंसं आपण सगळ्यांनीच नक्की कुठे चाललो याचं थोडं काम केलं तर खूप तुमचं आमच्यावरती प्रेम आहे आभारी आहे परंतु या मुद्द्यांकडे अधिक आपण जाऊ शकतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका